सोलापूर शहरामध्ये ज्या ठिकाणी अतिक्रमण केले आहे अशा अतिक्रमणधारकास कर्दनकाळ ठरलेले अतिक्रमण विभागाचे बनसोडे यांनी सात रस्ता परिसरात धडाकेबाज कारवाई केली आहे. परंतु ही कारवाई त्यांनी करताना आमच्यावर अन्याय केला आहे, तसंच कोणाच्या तरी सांगण्यावरून ही कारवाई करण्यात आली आहे असा आरोप के राजचे खरटमल यांनी केला आहे. काय म्हणतात खरटमल ते आपण पाहू.
सोलापूरमधील सात रस्ता ठिकाणी खाजगी मालमत्तेचं महानगरपालिकेने अतिक्रमण म्हणून नुकसान केलेलं आहे. हे नुकसान माझ्या माहितीप्रमाणे कुणास तर सांगण्यावरून केलेलं आहे. माझ्या विरोधात कुणाचाही महानगरपालिकेकडे अर्ज नाही. माझ्या विरोधात असं कुठलंही कृत्य कोण केलेलं नसताना साहेब कुणाच्या तर ऐकून माझ्या खाजगी मालमत्तेचं आज नुकसान केलेलं आहे. या सोलापूर शहरामध्ये बऱ्याचशा चांगल्या गोष्टी आम्ही करत आहोत. या माध्यमातून आम्ही सात रस्ता परिसरामध्ये सर्व चांगलं सुबक असं चौक तयार करायचा प्रयत्न केला होता, पण त्याला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यानं आज काळीमा फासलेली आहे. चौकाचं जे काय स्वरूप होतं ते अत्यंत दुर्दैवी करून टाकलेलं आहे. अशाने सोलापूर शहरातली जी काय मानसिकता आहे शहरात येण्याची बाहेरच्या लोकांची, ती वेगळी दिसून येते. प्रत्येक गोष्ट ही चांगली होत असताना त्याला चांगलं कसं करता येईल याकडे लक्ष पाहिजे. कुठलीही गोष्ट तुम्ही अतिक्रमण असेल अवश्य पडा, आमचं ना नाही आहे, पण त्याची शहानिशा करा, चौकशी करा व चौकशी केल्यावर त्याचा निर्णय घ्या. त्या अगोदर तुम्ही येता लगेच आम्ही पाडणार आहे, मला कागदपत्रकं दाखवा, असं कुणीही कागदपत्रकं जर असं घेऊन फिरायला लागलं तर प्रत्येक गोष्ट शक्य होणार नाही. तर हे अत्यंत दुर्दैवी कृत्य आज महानगरपालिकेकडून करण्यात आलेलं आहे, याचा मी निषेध करतो. आणि माझं जे काही नुकसान झालं आहे हे महानगरपालिकेनं भरून द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
ही तुमची स्वतंत्र जागा असल्यामुळं तुम्हाला कुठल्याही महापालिकेची अधिकृतपणे काय नोटीस वगैरे का आली का?
नाही, नाही, कुठल्याही प्रकारची नोटीस नाही, माझ्या विरोधात अर्ज नाही, काहीही नाही आहे, कुठल्याही स्वरूपाचा अर्ज नाही आहे. आज तुम्ही 5 मिनिटामध्ये येताय, तुमचं काय आहे ते दाखवा आम्हाला, नसेल तर आम्ही तुमचं पाडून जाऊ. ही कुठलीही दादागिरी झाली. या प्रकारे जर दादागिरी करत असाल तर आम्ही ते सहन करणार नाही.
नाही, असं दिसून येतं की तुमची आणि ते शेजार स्टार हॉटेल या दोनच दुकानांची अतिक्रमण करण्या, बाकीचे लोकांचे काही काढले नाही आहे.
नाही नाही, या परिसरात फक्त आमचंच काढून गेलेलं आहे. असं कुठलंही अधिक अनधिकृत या एरियामध्ये भरपूर काही आहे, पण कुणाचंही काढलेलं नाही. चुकीच्या पावत्या दाखवतात लोक, ते मान्य करतात. मागच्या 10-10 वर्षाच्या पावत्या दाखवतात. आता अतिक्रमण असलेले व बोर्ड वगैरे असलेले सर्व तसंच ठेवलेलं आहे, ते कुठलंही हात लावलेलं नाही आहे. त्यांनी फक्त माझ्या आणि बाजूच्या एका दुकानावरच कारवाई केलेली आहे, म्हणजेच पर्पजली केलेली आहे असं दिसून येत आहे.
आता तुम्हाला अपेक्षा काय आहे?
आम्हाला महानगरपालिकेकडून आमचं जे बोर्डची जी काय नुकसान झालेलं आहे ते नुकसान आम्हाला भरपाई मिळावी अशी आमची अपेक्षा आहे.
आता याच्या विरोधात तुम्ही तक्रार देणार आहे का?
हो, निश्चितच.
कोर्टात जाणार आहे का महापालिकेत जाणार?
अजून उद्या सकाळी मी कमिशनर मॅडमना भेटणार आहे आणि त्यांना माझी कैफियत सांगणार आहे की बाबा असं असताना असं का केलं, तर याचा जाब विचारणार आहे मी त्यांना.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.